करुणा मुंडेचं आणि जरांगे पाटलांच्या कोणत्या तरी कार्यकर्त्याचं काहीतरी लपडं आहे, असे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत वाटते आणि त्यावरून जरांगे पाटलांना ट्रोल केलं जाते. त्यामुळं का तर तो जरांगे पाटलांसोबत त्याचा फोटो आहे किंवा तो जरांगे पाटलांचा कार्यकर्ता आहे म्हणून जरांगे पाटलांची टुळे अशी, जरांगे पाटलांचे हे लोक असे, जरांगे पाटील असा, म्हणजे जरांगे पाटलांनाच फालतू म्हणलं जात आहे. तर एक म्हणजे जे असं जरांगे पाटलांविषयी बोलतात, मला वाटतं त्यांना थोडी अक्कल कमी आहे, त्यामुळं किंवा मग त्यांना कुठला तरी मुद्दा किंवा विषय पाहिजे असतो. नाही, बोलण्याचं स्वातंत्र्य तर सगळ्याला संविधानानं दिलेलं आहेच, पण जी करुणा मुंडे जरांगे पाटलांना दादा किंवा भाऊ म्हणली म्हणून जरांगे पाटलांना ट्रोल केलं गेलं की बाबा बघा तुमची बहीण कशी. जरांगे पाटलांना आणि करुणा मुंडेने एका आईच्या पोटी जन्म घेतलाय का हो? सगळ्यात मोठा प्रश्न मला हाच पडला, कारण जरांगे पाटलांना करुणा मुंडेच नाही तर कितीतरी महिला भाऊ म्हणतात, दादा म्हणतात, मग त्या महिला चुकीच्या वागल्या म्हणून त्यांना जरांगे पाटलांनी वागायला सांगितलं असं होतं का? किंवा जरांगे पाटलासोबत ज्यांचा फोटो आहे किंवा जो जरांगे पाटलांचा मी कार्यकर्ता आहे म्हणतो किंवा जो जरांगे पाटलांसोबत कार्यकर्ता म्हणून राहतो, ह्याला जरांगे पाटलांनी बाबा तू असं वाग म्हणून सांगितलेलं असतं का? अजिबात नाही. जर जरांगे पाटलांनी कुठं चुकीचं केलं, जर जरांगे पाटलांनी फालतू वागले तर जरांगे पाटील दोषी राहतील ना. पण करुणा मुंडे जरांगे पाटील मेरा भाई है असं म्हणली आणि समजा तिनं फालतू वागायला लागली तर त्याच्यात जरांगे पाटलाचा दोष असू शकतो का? कारण एका आईच्या पोटी जन्म घेतलेले लेकरं पण एकसारख्या स्वभावाचे नसतात. समजा एका आईच्या पोटी जन्म घेतला, घरात दोघी बहिणी आहेत, दोन भाऊ आहेत आणि त्या दोघी बहिणीतल्या एक बाई फा एक बहीण फालतू वागायला लागली म्हणून मग त्याच्यात भावाचा किंवा दुसऱ्या बहिणीचा दोष असू शकतो का? की ती बहीण फालतू वागायली म्हणून ही बी बहीण फालतूच आहे असं असू शकतं का? मग करुणा मुंडे ही तर जरांगे पाटलांची सख्खी बहीण नाही आणि जरांगे पाटलांना अख्खा महाराष्ट्र भाऊच म्हणतो ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या बहिणी भाऊ म्हणतात. म्हणून मग जी जरांगे पाटलांना बहिणी भाऊ म्हणतात, ज्या बायका जरांगे पाटलांना भाऊ म्हणतात त्या सगळ्या बायका मोगली मराठा. वा, काय विचार आहेत ना. विचार करा ना, एका आईच्या पोटी जन्म घेणाऱ्या समजा सख्या बहिणी असल्या तरी दोघीही बहिणी सारख्या स्वभावाच्या असतात का? नसतात. मग त्यामुळं एक बहीण फालतू निघली, वाईट निघली म्हणून तिच्या भावाला किंवा दुसऱ्या बहिणीला दोष दिला जातो का? नाही, कारण प्रत्येकाचे विचार हे वेगळे असतात. आता ही जरांगे पाटलांची तर सख्खी बहीणही नाही करुणा मुंडे. जरांगे पाटलांना जर ती करुणा मुंडे ये मेरा भाई आहे म्हणली म्हणून जरांगे पाटील ह्याच्यात कुठं की बाबा जरांगे पाटीलच वाईट, जरांगे पाटीलच फालतू, किंवा जरांगे पाटलांसोबत मी कार्यकर्ता आहे म्हणून जर राहणारा व्यक्ती फालतू वागत असेल तर त्याच्यात जरांगे पाटलांचा काय दोष आहे? मोठे मोठे आमदार, मंत्री, खासदारासोबत राहणारे कितीतरी कार्यकर्ते आहेत, खून खराबा करतात, खंडण्या वसूल करतात, फालतूपणा करतात. मग त्याच्यात दोषी हे आमदार, मंत्री, खासदार असू शकतात का? किती जणांचे तरी आमदाराबरोबर फोटो असतात, कारण ही जी मोठे लोक आहेत, आमदार, मंत्री, खासदार, पुढारी किंवा कार्यकर्ते, त्यांच्यासोबत लोक फोटो काढतात, आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून वागतात. म्हणून जो नेता आहे तो दोषी ठरू शकतो का? नाही. कारण जेव्हा नेता स्वतः काहीतरी दोष करतो, स्वतः काहीतरी गुन्हा करतो, तेव्हाच तो दोषी असू शकतो ना. कारण कसं आहे, पब्लिसिटी असते त्या लोकांची, भरपूर त्यांना चाहते असतात, भरपूर त्यांना मानणारे असतात आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून चालणारे वावरणारे भरपूर असतात. मग त्यांनी गुन्हे केले म्हणून स्वतः तो मंत्री, आमदार, खासदार जो कोणी असेल तो गुन्हेगार असू शकत नाही. तसंच जरांगे पाटलांचे बी भरपूर चाहते आहेत, कार्यकर्ते आहेत, समर्थक आहेत. मग त्यांच्यापैकी कुणी काय वाईट वागलं तर त्याच्यात जरांगे पाटलांचा काय दोष आहे? जरांगे पाटील काय प्रत्येकाच्या घरी जाऊन राहून हां त्या कार्यकर्त्याच्या घरी गेले, आठ दिवस राहिले, त्या कार्यकर्त्याचा अनुभव घेतला आणि मगच त्याला कार्यकर्ता म्हणले असं नाही, किंवा मगच त्याला समर्थक म्हणले असं नाही. प्रत्येकजण स्वतःच मी जरांगे पाटलांचा समर्थक आहे म्हणू शकतो, जरांगे पाटलांसोबत राहू शकतो. जरांगे पाटलांनी आत कुणाच्या घरी जाऊन राहून बघितलेलं नाही की बाबा ह्याचा स्वभाव कसा आहे, तो व्यक्ती कसा आहे. आणि असंच कितीतरी आमदार, खासदार, कार्यकर्त्यांसोबत घडतं, कारण ती काही त्यांच्या घरी जाऊन राहून बघत नाहीत. कितीतरी असे गुन्हे घडतात की बाबा मी ह्याचा कार्यकर्ता त्याचा कार्यकर्ता म्हणतात आणि ती लोक खूपच बुद्धीची असतातच. मग त्याच्यात आपण त्या व्यक्तीला दोष देऊन काय उपयोग आहे? पण कसं आहे, दोष देणाऱ्याला बुद्धी कमी असते की आपण कुणाला दोष दिलं पाहिजे, आपण कुणाला काय बोललं पाहिजे, हे आधी स्वतःला कळणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आत्ता साधं उदाहरण सांगते. तो नाही का छत्रपती शिवाजी महाराजांविषयी खूप अपशब्दात बोलला, त्यांचे फोटो माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांसोबत आहेत. मग फडणवीस साहेबांनी सांगितलं का त्याला की तू महाराजांविषयी असं बोल म्हणून? नाही ना. मग फडणवीस साहेबच वाईट आहेत असं म्हणू शकतो का आपण की बाबा आता ह्याचा फोटो फडणवीस साहेबासोबत आहे आणि हा तर व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांविषयी खूप वाईट शब्दात बोललाय, मग तोच दोषी आहे, फडणवीस साहेब दोषी ठरू शकतात का ह्या गोष्टीवरून? नाही. तसंच जरांगे पाटलांचे हे कार्यकर्ते असतील, त्याच्यामुळे जरांगे पाटलांना दोष देऊन की बाबा जरांगे पाटलांच्या सोबत राहणारा मुघली मराठा, तो एकटा व्यक्तीमुळे तुम्ही जर सगळ्या मराठ्याला मुघली मराठा म्हणत असाल तर हे किती मोठं चुकीचं आहे. तुम्ही अख्ख्या समाजाला टार्गेट करताय, अख्ख्या तुम्ही समाजाविषयी बोलताय, वैयक्तिक त्या व्यक्तीविषयी बोला ना, वैयक्तिक करुणा मुंडेविषयी बोला. आणि ही जी मॅटर आहे ते करुणा मुंडेचे पर्सनल मॅटर आहेत, तिचं जे चारित्र्य आहे ते तिचं पर्सनल कुठं नाही, आणि कोणत्याच लेडीच्या पर्सनल विषयी आपल्याला बोलायचा अधिकारच नसतो आणि ते अधिकार कोर्टाला आहे, आपल्याला मुळातच नाही.
नाही नाही आत्ता जो विषय आहे की बाबा करुणा मुंडेचा जो कोण आहे, जेचन करुणा मुंडेचं काही लपडं चालू आहे असं सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे, असे तसे जी विषय आहेत त्याच्यात जरांगे पाटलांचा काय दोष आहे? जरांगे पाटलांसोबत तो व्यक्ती दिसला, जरांगे पाटलांचा कार्यकर्ता आहे म्हणून काय जरांगे पाटलांनी सांगितलं का की बाबा तू करुणा मुंडे बरोबर असं वाग? किंवा करुणा मुंडे ही जरांगे पाटलांना माझा भाऊ आहे म्हणली म्हणून जरांगे पाटलांनी तिला सांगितलं का अहो सख्या भावाचं सख्या बहिणी ऐकायला गेले, ही तर कोण कुठली? मग त्यामुळं मला करुणा मुंडेशी काही घेणं देणं नाही किंवा त्या माणसाशी काही घेणं देणं नाही, फक्त त्याच्यात जरांगे पाटलांचं कुठंतरी बदनाम होतंय, जरांगे पाटलांचं नाव येतंय म्हणून मी आज बोलत आहे. मग असे कितीतरी कार्य कुणी अवसादा रील स्टार आला तर रील स्टार बरोबर कितीतरी लोक फोटो काढतात आणि त्याच फोटोमधला एखादा व्यक्ती वाईट वागला म्हणून तो रील स्टारच वाईट आहे असं होते का? नाही ना. कारण कसं आहे, समाजात कोणतरी थोडं मोठं नाव झालं की त्यांच्यासोबत कितीतरी लोक फोटो काढणारे असतात, त्यांच्यासोबत कितीतरी लोकांना असं फोटो काढावं असं वाटतंय, कितीतरी लोक म्हणजे मी नाही हे तुमचं मी खूप मोठा चाहता आहे असं म्हणतात. म्हणून मग ज्यांच्यासोबत फोटो काढले तोच व्यक्ती वाईट असं कसं काय होऊ शकते? म्हणजे एकूण एकच की बाबा जरांगे पाटलांना ह्या महाराष्ट्रात काही जरी झालं तरी त्याचं जरांगे पाटलांबरोबर नाव जोडायचं आणि जरांगे पाटलांना बदनाम करायचं, ही खूप मोठं कटकारस्थान आहे, खूप मोठं. की जरांगे पाटील बदनाम कसे करायचे हीच फक्त एक ह्यांचं ध्येयच आहे. की कुठंही आत्तापर्यंत तुम्ही बघा ना, काही गोष्टी घडल्या की ही जरांगे पाटलांच्या टोळीत असं झाले, ही जरांगे पाटलांनीच केले, ह्याच्यात जरांगे पाटलांचा काय दोष आहे? आता त्या करुणा मुंडेचं काहीतरी त्यांचं संसारिक परपंचिक चालू आहे, धनंजय मुंडे करुणा मुंडेचं, करुणा मुंडे बाहेर काय कुठाने केले असतील, मग त्याच्यात जरांगे पाटलांनी सांगितलं का तिला? तिनं जर जरांगे पाटलांना जरांगे पाटलांना पूर्ण महाराष्ट्रातल्या माता बहिणी आहेत ती भाऊ म्हणतात, गोरगरीब मराठा समाजातल्या जी माता बहिणी आहेत त्या भाऊ म्हणतात, तसं करुणा मुंडे बी त्यांना भाऊ म्हणती. मग तिनं नुसतं भाऊ मा मेरा भाई आहे म्हणली, जरांगे पाटील मेरा भाई आहे म्हणली म्हणून करुणा मुंडेनं काय कुटाने केले की ती जरांगे पाटीलच दोषी असं होऊ शकतं का? नाही ना. आता साधं उदाहरण सांगते आता त्या व्यक्तीवरून जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांमुळे जरांगे पाटलांना बदनाम केलं जातं. एका घरात एका आईच्या पोटी जन्म घेतलेले चार पोरं जरी असले तरी चार पोरांमध्ये चारीच्या चारी वेगवेगळ्या विचाराचं असतात. कोण गुन्हा करतंय, कोण सभ्य करतंय, कोण साधू संत होतंय. मग जो गुन्हा करतो व्यक्ती त्यानं गुन्हा केला म्हणून बाकीचे तीन पोरं दोषी ठरवता येतील का की बाबा ह्याच्या भावानं बघा असं केलं? सख्या भावात सुद्धा असं करत नाहीत. मग ही तर कोण कुठला कार्यकर्ता ओळख ना पाळकन खुशाल का पाहुणे जरांगे पाटलांचा कार्यकर्ता म्हणून जर राहत असेल आणि त्यानं जर काही चुकीचं वागला तर त्याच्यात जरांगे पाटलांना दोषी का ठरवताय?
म्हणजे एकतर तुम्हाला बुद्धी कमी आहे, तुम्ही बोलताना विचार करून बोलत नाहीत आणि मग तुम्हाला समाजानं उत्तरं दिले की मग ते तुम्हाला खूपच झोंबतं, खूप वाईट वाटतं की लोक मला असं करायले, लोक मला तसं करायले. पण पहिलं आपण सुधारणं गरजेचं आहे. लोक आपल्याला ट्रोल टार्गेट का करतात? तर आपण चुकीचं व्यक्त होतोय. आपण चुकीचं व्यक्त झालं की पुढून चुकीचेच तुम्हाला ठरवणार ना. त्यासाठी आपण आधी योग्य व्यक्त होणं गरजेचं आहे. त्यासाठी आता तो विषय जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराजांना इतकं घाणेरडे शब्दात बोलले, त्यावर कोण का नाही बोललं जात? मग का तो विषय मागं टाकला? कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत आणि कुणीतरी उठतं आराध्य दैवतांविषयी घाण बोलतं तरी सुद्धा तो विषय गाळला जातो. आणि जरांगे पाटलांच्या कार्यकर्ता असा निघाला बघा त्याच्या टोळीतलं कसं आता एक एक सत्य उघड बाहेर पड. काय सत्य उघड बाहेर पडायला? त्याच्यात कुठं असं साबित झालंय का की जरांगे पाटलांनीच ही सगळं जोडून दिलंय, जरांगे पाटीलच वाईट बोल म्हणले किंवा करुणा मुंडेला जरांगे पाटलांनी जोडलं किंवा त्या कार्यकर्त्याचं आणि करुणा मुंडेचं जरांगे पाटलांनी जोडून दिलं, असं कुठले पुरावे आहेत का तुमच्याकडं? मग जर तुमच्याकडं कुठल्याच गोष्टीचे पुरावे नाहीत तर बघा जरांगे पाटलांचं आता एक एक काळं कांड बाहेर पडायलं. काय जरांगे पाटलांचं? जरांगे पाटील स्वतः वागलेत का तसे? नाही ना. मग तुम्ही जरांगे पाटलांना दोषी कसं काय ठरवू शकताय? नाहीच ठरवू शकत. आणि यामुळं जो समाज, जो गोरगरीब समाज आहे, यामुळंच तुम्हाला ट्रोल करतो, टार्गेट करतो. आणि मग तुम्ही समाजाला की बाबा मला असं केलं तसं केलं, जे तुमचं व्यक्त होण्याची पद्धत आहे ती पद्धत चुकीची असल्यामुळं तुम्हाला समाज टार्गेट करणार, शंकाच नाही. कारण काही जणांना जर ह्या गोष्टी नाही आवडल्या तर ते बोलणारच तुमच्यावर.